कोथिंबिरीपासून कोथिंबीर वडी नाही पण तसाच थोडासा वेगळा असा कुरकुरीत प्रकार आज आपण करणार आहोत. विशेष म्हणजे याच्यामध्ये बेसन पीठ वापरलेलं नाही आहे, तर पूर्णपणे मुगाच्या डाळीपासून या ज्या स्टिक्स आहेत त्या केलेल्या आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. याकरता 1 कप मुगाची डाळ 5-6 तास भिजवून घ्यायची किंवा रात्रभर जरी डाळ भिजवून घेतली तरीसुद्धा चालेल. आता डाळ जी आहे ती पाण्यातून काढून चाळणीमध्ये निथळायला ठेवली. एक 5 मिनिटं हे असंच राहू देत. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये आवडीनुसार भरपूरशी हिरवी मिरची, 7-8 पाकळ्या लसूण तसेच अर्धा चमचा जिरे घातले. थोडंसं मीठ वाटण्यापुरतं घालायचं आणि हे असं जाडसर फिरवून घेतलं. मिक्सरचं मोठं भांडं वापरलं त्याच्यामुळं अगदी बारीक नाही होणार. आता यातच जे आहे ते निथळलेली मूगडाळ काढली. एकदा दोनदा खालीवर करून डाळ अशी फिरवून घ्यायची. त्यानंतर जर का हे पातळ असेल तर पाणी घालायचं नाही, पण जर का खूप कोरडं वाटलं तर थोडंसं अगदी 2 ते 3 टेबलस्पून इतपतच पाणी घालून रवाळ असं हे वाटून घ्या. हे बघा, हे असं छान रवाळ असं वाटलं गेलं आहे, खूप जास्त पातळही नाही आहे. मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड केलं. आता याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातलं, पाव चमचा हळद घातली आहे. त्यानंतर साधारणपणे 1 कप कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली, ती याच्यामध्ये घातली. सगळं छान असं मिक्स करून घ्या. वाटताना थोडंसं मीठ आपण घातलं होतं, त्यानुसार अजून थोडं मीठ याच्यामध्ये वाढवलं. 1 टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तीळ याच्यामध्ये घातले आहेत. हे बघा, पीठ जे आहे ते खूप पातळही करायचं नाही आहे आणि अगदी घट्टही नको. आता इडलीच्या साच्यांना थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे जे तयार केलेलं पीठ आहे ते असं पसरवून लावून घ्यायचं. हे बघा, वरून थोडंसं चमच्यानं एकसारखं करावं लागतं, अगदी दाबून चपटही बसवू नका, हलक्या हातानं याला एकसारखं करा. याच्यामध्ये भिजवलेली मूग डाळ आपण वापरली आहे, त्याच्यामुळं वड्या खुसखुशीत होण्यासाठी खाण्याचा सोडा वापरायची गरज नाही. सोडा न घालता सुद्धा वड्या छान खुसखुशीत अशा होतात. याप्रमाणे साच्यांमध्ये जे येते थोडं थोडं पीठ असं भरून घ्यायचं. वरून थोडेसे तीळ भुरभुरले, खूप जास्तही तीळ घालू नका, नाहीतर तळताना ते तेलामध्ये सुटतात. छोट्या आकाराचं इडली पात्र आहे, त्याच्यात 3 प्लेट्स या प्रमाणामध्ये भरल्या आहेत. जर का मोठ्या इडल्या असतील तर कदाचित 2 प्लेट्सही फक्त भरतील. इडली पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हे स्टँड ठेवलं. झाकण लावून मध्यम आचेवर 15 मिनिटं याला वाफवून घ्यायचं.
हे बघा, हे असे छान वाफले आहेत. पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मगच या ज्या इडल्या आहेत त्या चमच्यानं किंवा चाकूनं सोडवून घ्यायच्या. थंड झाल्यानंतर याच्या याप्रमाणे अशा लांब लांब स्टिक्स कापून घेतल्या. हे बघा, खूप जाड ठेवायचं नाहीये, जितकं पातळ याला कापून घेता येईल तितकं पातळ कापून घेतलं. तेल मोठ्या आचेवर चांगलं कडक तापवून घेतलं होतं. त्याच्यामध्ये या ज्या स्टिक्स आहेत त्या सोडल्या. मध्यम आचेवर छान याला खरपूस होईपर्यंत तळून घ्या. हे बघा, छान अशा लालसर सोनेरी रंगावर या ज्या स्टिक्स आहेत त्या तळून काढल्या. याच्यामध्ये भिजवलेली मूग डाळ आहे, त्याच्यामुळं या ज्या स्टिक्स आहेत त्या छान कुरकुरीत अशा होतात. याच्यामध्ये आतमधून जाळीही खूप छान अशी पडते. अधूनमधून लागणारे तीळ आणि भरपूरशी कोथिंबीर याच्यामुळे छान स्वादिष्ट अशा वड्या होतात. आणखी एक सांगायचं म्हणजे या ज्या इडल्या किंवा स्टिक्स आहेत त्या तुम्ही आधी वाफवून तयार करून फ्रीजमध्ये ठेवल्या तरीसुद्धा चालतील आणि मग आयत्यावेळी गरम गरम तळून वाढू शकता. जर का आणखी तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं असेल तर वरून थोडासा काळा मसाला किंवा चाट मसाला वगैरे आवडीनुसार भुरभुरला तरीसुद्धा आणखी त्याचा स्वाद जो आहे तो वाढेल. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.